हॉटेलमध्ये सुद्धा मिळणार नाही अशी चमचमीत अंडा मसाला आज करणार आहोत. फक्त घरगुती मसाले वापरून, बाहेरचा कोणताही मसाला न वापरता आपण घरचेच मसाले तयार करून चमचमीत अंडा मसाला बनवला आहे. तुम्हीसुद्धा एकदा नक्की करून बघा. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. एका पातेल्यामध्ये दीड ग्लास पाणी टाकलं आहे. त्याच्यामध्ये तीन अंडी आपल्याला टाकायचे आहेत आणि तीन अंडी छान उकडून घ्यायचे आहेत. तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये करायचं असेल तर थोडेसे मसाले तुम्ही जास्त वापरा. मी फक्त इथं तीन अंड्याचाच अंडा मसाला बनवणार आहे. अंडी उकडता वेळेस ना गॅस एकदम कमी ठेवायचा, म्हणजे अंडी उकडता वेळेस कधी कधी ना फुल गॅसवर आपण अंडी उकडतो ना तर अंड्यामधलं सगळं बाहेर येते, म्हणून गॅस कधी पण कमी ठेवायचा आणि अंडी उकडून घ्यायचे आहेत. तर इथं मी दहा ते पंधरा खोबऱ्याचे बारीक तुकडे घेतले आहेत. खोबरं छान भाजून घेणार आहोत. खोबरं भाजेपर्यंत कांदा कापून घेणार आहोत. एक मोठ्या आकाराचा कांदा घेतला आहे. कांदा आपल्याला एकदम बारीक असा कापून घ्यायचा आहे. जितका शक्य होईल तितका कांदा बारीकच कापून घ्यायचा आहे. आणि एक मध्यम आकाराचा टमॅटो पण घेतला आहे. टमॅटोसुद्धा आपल्याला एकदम बारीक असं कापून घ्यायचा आहे. तर टमॅटो कापून झालेला आहे. आता दोन कमी तिखट असलेल्या मिरच्या घेतल्या आहेत. मिरच्यासुद्धा बारीक कापून घ्यायच्या आहेत. सोबतच थोडासा कोथिंबीर घेतला आहे आणि कोथिंबीरसुद्धा कापून घेतलेलं आहे. सगळं आपलं कांदा, टमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर कापून झालेलं आहे. तो खोबरं बघूया. खोबरं पण मस्त असं भाजून झालेलं आहे. तर खोबरं थोडं साईडला करूयात. याच्यामध्येच आपल्याला इथं तीन चमचे मी फुटाणे घेतले आहेत. फुटाणेसुद्धा आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. अंडा मसाला करता वेळेस ना असा मसालाच वापरूनच अंडा मसाला बनवा. खरं सांगते, खूप चमचमीत अंडा मसाला बनवून तयार होते. हॉटेलमध्ये सुद्धा असा मिळत नाही बरं. एकदम घरगुती स्टाईलमध्ये हे अंडा मसाला बनवला आहे. खूप चमचमीत झाला होता, नक्की करून बघा. याच्यामध्येच एक टीस्पून जिरं टाकलं आहे आणि एकच विलायची टाकली आहे. ही आपल्याला जिरंसुद्धा छान खमंग भाजून घ्यायचं आहे. फुटाणे, खोबरं, जिरं, विलायची भाजून झालेलं आहे आणि थंड करून घेतलं आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. पाणी न टाकता आपल्याला मिक्सरला छान बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता हे मिक्सरला छान असं फिरून घेतलेलं आहे. आता याच्यामध्येच आपल्याला दहा ते बारा लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा टाकायचा आहे आणि पुन्हा मिक्सरला एकदम बारीक वाटून घ्यायचा आहे. मसाला तयार आहे. अंड्याचे टरफलं काढून झालेले आहेत. तर अंडी थोडे तेलामध्ये आपल्याला हलकेसे फ्राय करून घ्यायचे आहे. फक्त अर्धा चमचाच तेल टाकलं आहे. तेल व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये अंडे टाकायचे आहेत आणि मस्त असे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर इथं मी अंड्याला स्मोकी फ्लेवर दिला आहे. जर तुम्हाला देता येत नसेल तर नाही दिला तरीही चालेल. फक्त हलकेसे तेलामध्ये अंडे फ्राय करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने थोडासा कलर येऊ द्यायचा आहे लालसर, आणि लालसर कलर आला ना की अंडे मस्त आपले फ्राय झालेले आहेत. तर बघू शकता. तर अंडे आता आपण साईडला ठेवून देणार आहोत. एका अंड्याचे दोन भाग करून घेतले आहेत. तर इथं तीन ते चार चमचे तेल छान कडकडीत गरम करून घेतलं आहे कढईमध्ये. त्याच्यामध्येच आपल्याला पहिल्यांदा कांदा टाकायचा आहे आणि कांदा छान हलकासा दहा ते पंधरा सेकंदासाठी व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता त्याच्यामध्येच आपण जे बारीक मिरची कापली होती ती मिरचीसुद्धा कापायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये काही सुके मसाले आपण टाकणार आहोत. तर एक टीस्पून कांदा लसूण मसाला, एक टीस्पून लाल तिखट हे टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तीन ते चार सेकंद व्यवस्थित परतून झाल्यावर याच्यामध्येच आपल्याला बारीक कापलेला टमॅटो टाकायचा आहे. हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान शिजल्यावर कांदा आणि टमॅटो याच्यामध्येच एक टीस्पून धने पावडर, एक टीस्पून गरम मसाला, अर्धा टीस्पून जिरे पावडर टाकून पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा टीस्पून हळद आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं, पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा, टमॅटो, मसाले छान फ्राय झाल्यावर याच्यामध्येच आपल्याला जे आपण मसाला बनवून घेतला होता काळा मसाला, ते मसाला टाकायचा आहे. पुन्हा व्यवस्थित छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. वीस ते पंचवीस सेकंद छान मिक्स करत राहायचं आहे. आता याच्यामध्येच अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मसाला छान शिजून घ्यायचा आहे. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये काही कळालं नसेल तर कमेंट करून तुम्ही विचारू शकता. आता हे व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. तर बघू शकता मस्त असा खमंग वास येत आहे. तर याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करूयात. आता हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. याच्यामधलं पाणीसुद्धा आटलेलं आहे आणि छान मसाल्याला तेल सुटलं आहे. तेल सुटल्यावर याच्यामध्ये जे आपण अंडी फ्राय केले होते ती अंडीसुद्धा टाकायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एक मिनटं छान आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. तर एका मिनटानंतर बघू शकता याच्यामधलं सगळं पाणी आटलेलं आहे. तर आपल्याला एकदम सुकंच हे अंडा फ्राय बनवायचं आहे. जास्त पातळ नको, असं घट्टच खूप मस्त लागते. तर तुम्ही चपातीसोबत भाकरीसोबत खाऊ शकता. रेसिपी तयार आहे, नक्की ट्राय करा. Okay, bye.